टायर फुटला तिच्या डायरेक्ट. पाचला एक मेसेज झाला. गाडीला टू व्हीलरवाला होता. चला भाऊ. इथे कुठं माहिती आहे का?
कर्जत कशेळे मुरबाड या राष्ट्रीय महामार्गावर रस्त्यावर पडलेले खड्डे सध्या जीवघेणे ठरत आहेत. त्यातच आज कर्जत तालुक्यातील कशेळे गावाजवळ असणाऱ्या पेट्रोल पंपाशेजारी रा राष्ट्रीय महामार्गावरील खोल खड्ड्यामुळे पुन्हा एक मोठा अपघात थोडक्यात टळला आहे. खड्डा चुकवताना मोटरसायकल स्वाराचा तोल गेला असताना मागून येणाऱ्या टोयोटा कार चालकाने प्रसंगावधान राखत गाडी खाली उतरवली. मात्र कार थेट समोरील झाडाला अड धडकली. वाह वाहनातील एअरबॅग उघडल्याने चालक बचावला, परंतु कारचे मोठे नुकसान झाले. दुचाकी स्वारालाही किरकोळ दुखापत झाली असून सुदैवाने जीवितहानी टळली आहे. या या घटनेनंतर परिसरातील नागरिक संतप्त झाले असून रस्त्यावरील खड्डे तातडीने बुजवावेत अशी जोरदार मागणी पुन्हा एकदा पुढे आली आहे. वारंवार निवेदने, भेटी आणि लेखी आश्वासने देऊनही प्रत्यक्ष कामाला सुरुवात न झाल्याने प्रशासनाविरोधात तीव्र नाराजी व्यक्त होत आहे. एखादा बळी गेल्यावरच प्रशासन जागे होणार का, असा संतप्त सवाल ग्रामस्थ करत आहेत. रस्ता पंधरा फेब्रुवारीपर्यंत दुरुस्त न झाल्यास सोळा फेब्रुवारीपासून उपोषणाला बसण्याचा इशारा ग्रामस्थांनी दिला असून प्रशासनाने तातडीने दखल घ्यावी, अन्यथा आंदोलन तीव्र करण्याचा निर्धार व्यक्त करण्यात आला आहे.